नवरा दुसऱ्या स्त्रीमध्ये गुंतत आहे की तुमच्यापासून दूर होत आहे, एकदा नीट तपासून बघा. तुम्ही स्वतः असं काही वागता आहात की ज्यामुळे तो हर्ट होतोय, पण गप्प बसून राहतोय आणि मनातल्या मनात त्रागा करून घेतोय. तपासून बघा आणि असं असेल तर सर्वात सोपा उपाय आहे, सुट्टीच्या दिवशी नवऱ्याला घेऊन एका शांत ठिकाणी जा. डोळ्यात डोळे घालून त्याला विचारा, मी तुझ्यावर जीवापाड प्रेम करते पहिल्या दिवसापासून, तू पण केलंस, पण आजकाल मला तुझा माझ्यावर प्रेम कमी झालं असं वाटतंय. माझं काही चुकलं असेल तर मला सांग, मी बदलेन. अगदी मोकळ्या मनानं ऐका. एक दुसऱ्यांच्या डोळ्यात डोळे घालून सॉरी म्हणा. आयुष्य खूप सुंदर आहे, प्रेमानं जगा. जर तुमच्या वागण्यामुळं त्याचं मन दुखावून त्याचा तुमच्यातला इंटरेस्ट कमी होत असेल तर तुम्ही पुढाकार घेऊन सॉरी म्हणायला हवं आणि त्याला दुसऱ्या स्त्रीमध्ये गुंतण्यापासून परावृत्त करायला हवं. पण जर तुम्ही त्याच्यावर निस्वार्थी प्रेम करताय, एकनिष्ठ आहात, त्याचं मन जपताय, तरी पण तो जर शेण खात असेल, बाहेर तोंड मारत असेल तर त्याला वठणीवर आणा. त्याच्यावर लक्ष ठेवा. जेव्हा तुम्हाला त्याच्या या भानगडीची कुणकुण लागेल तेव्हा एक काम करा, त्याच्यावर पाळत ठेवून त्याला पकडा आणि सगळ्या नातेवाईकांसमोर त्याच्या कानाखाली ठेवून द्या आणि याचा जाब विचारा. कारण स्त्री ही सोशिक असते, हळवी असते असा काही पुरुषांचा समज असतो. त्याला दाखवून द्या वेळप्रसंगी सोशिक स्त्री काय करू शकते, जी स्त्री सहन करू शकते. जेव्हा तुमची काही चूक नसताना नवरा बाहेर शेण खात असेल आणि तो तुम्हाला सापडल्यावर तुमची माफी मागेल, परत असं करणार नाही असं म्हणेल, मग त्याला माफ करायचं की नाही हे सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून आहे. त्याला नात्यात परत यायची दुसरी संधी द्यायची का हे तुम्हालाच ठरवावे लागेल, कारण हे नातं सर्वस्वी तुमचं आहे.